यांच्याच सरकारचे यही समय है, सही समय है. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू हे तुमच्या चॅनलनी वारंवार दाखवले. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे. मग पहिल्यांदा कशी निकषात बसली? मग तेव्हा इलेक्शनच्या आधी कशी काही बसली? स्कॉलरशिपचे पैसे शिक्षणाचे मुलांना मिळत नाहीयेत आता. दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता जितेंद्र आव्हाड आणि शशिकांतजी हे दोघंही महाराष्ट्राच्या अ, संसद असेंब्लीमध्ये आहेत, विधान भवनात जातात ते, त्यांना माझ्यापेक्षा जास्त नंबर्स माहिती आहेत की किती अडचणीत महाराष्ट्र आहे, आर्थिक परिस्थिती किती अडचणीत आलेली आहे. स्कॉलरशिपचे पैसे शिक्षणाचे मुलांना मिळत नाहीयेत आता. त्याचबरोबर लाडक्या बहीण योजनेच्या पन्नास पंचवीस लाख महिलांची नावं कमी केली आहेत. मला खूप विनम्रपणे महाराष्ट्र सरकारला विचारायचंय की पंचवीस लाख नावं कमी झालीच कशी? आणि झाली तर त्यांचं उत्तर आहे निकषात बसत नाही. मग पहिल्यांदा कशी निकषात बसली? मग तेव्हा इलेक्शनच्या आधी कशी काही बसली? म्हणजे ऑक्टोबरमध्ये असं कुठला निकष, मग त्यांनी जर निकष बदलला असेल तर तो महाराष्ट्राला त्यांनी सांगितला पाहिजे. त्यामुळे स्कॉलरशिपचे पैसे वेळेवर येत नाहीत, कॉन्ट्रॅक्टर्स तर म्हणा, पण जलजीवन मिशनची कामाची काय परिस्थिती आहे हे संपूर्ण राज्य बघतंय, त्याच्यात आत्महत्या झाल्या आहेत. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करू हे तुमच्या चॅनल्सनी वारंवार दाखवले. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं स्टेटमेंट आहे. आणि देवा देवाभाऊ आता असं म्हणतात की जेव्हा योग्य वेळ येईल ती. आता संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ आहे. माझी विनम्र विनंती, ही टॅगलाईन यांच्याच सरकारचे आहे, यही समय है सही समय है. त्यामुळे हीच ती वेळ आहे आणि योग्यच वेळ आहे. सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रात झालीच पाहिजे. आणि ज्या नाशिक जिल्ह्यात आपण आज आहोत, ह्याच नाशिक जिल्ह्यातल्या प्रत्येक वर्तमानपत्रात आज सकाळी बातमी मी वाचलेली आहे की असे शेतकरी आहेत ज्यांनी प्रचंड अडचणीत आहेत आणि त्यांनी त्यांच्या शेतीमध्ये काळे झेंडे लावलेले आहेत. मी कधी असं झालेलं पाहिले नाही. म्हणजे एकीकडे ह्याच सरकारमधले मंत्री मकरंद आबा पाटील म्हणतात की जानेवारीपासून ह्या महिन्या ऑक्टो सप्टेंबर पर्यंत दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. हा नुसता आरोप नाहीये माझा, हा डेटा ड्रिव्हन आहे. हे हा हे स्टेटमेंट माझं नाही, हे मकरंद आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये केलेलं स्टेटमेंट. म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शिक्षकांच्या आत्महत्या, जलजीवन मिशनचं काम करणाऱ्यांच्या आत्महत्या, अशा एकीकडे समाजातले इतके घटक आत्महत्या करतायत, दुसरीकडे स्कॉलरशिप्स कमी झाल्या आहेत, आता पैसे डिपार्टमेंटचे इकडले तिकडले वळवले जात आहेत. म्हणजे आर्थिक परिस्थिती काय आहे मी काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.